अतिशय महत्त्वाच्या किचन टिप्स. पीठ मळताना त्यात थोडे तूप किंवा कुकिंग ऑइल मिसळा. यामुळे पीठ मऊ राहते, काळवंडत नाही आणि दुसऱ्या दिवशी पोळ्या मऊसर राहतात. ज्यांना कानात कितीही भयंकर दुखणे असेल त्यांनी एलोवेराचा रस थोडासा गरम करून त्याचे दोन तीन थेंब कानात टाकल्यास पाच सेकंदातच दुखणं गायब होतं. दुधात साखर मिसळून खाल्ल्यास दुधातील कॅल्शियम नष्ट होते. चहा सुगंधी आणि चविष्ट स्वादिष्ट बनवण्यासाठी चहा करताना पाण्यात साखर, मसाला आणि चहापत्ती आधी उकळून घ्या, नंतर दूध टाका. यामुळे मसाल्याचा वास आणि चव योग्य प्रमाणात राहते. चहा बनवल्यानंतर तो पुन्हा गरम करू नये. तो पुन्हा गरम केल्यानंतर प्यायल्याने त्यातील आम्ल वाढते, ज्यामुळे यकृताशी संबंधित अनेक आजार होऊ शकतात. स्वच्छ तांब्याच्या भांड्यात आठ ते दहा तास ठेवलेले पाणी प्यायल्याने कोलेस्टेरॉलची पातळी कमी होते. आपले हृदय देखील निरोगी राहते आणि उष्णतेमुळे होणारे त्रास देखील कमी होतात. सतत सर्दी खोकल्याचा त्रास जाणवत असेल तर एक वाटी पाण्यात अर्धा चमचा ओवा टाकून उकळून त्याची वाफ घ्या. छातीतील कफ काही सेकंदात दूर होईल. जर तुम्ही सकाळी ब्रश न करता चहा किंवा कॉफी पित असाल तर ते दातांसाठी हानिकारक ठरू शकते. यामुळे दाताला कीड लागून वेदना होण्याचा धोका वाढतो. उन्हाळा येत आहे, लोक जुलाबाची तक्रार करतात. जर तुमच्या पोटात सैल हालचाल होत असेल तर अर्धा चमचा जिरे चावून पाणी प्या. अर्धा कप ताज्या दुधात लिंबू पिळून ते प्या, त्यामुळे जुलाब देखील बरा होतो. नियमित कोहळ्याचा रस घेत राहा. पोट बिघडणार नाही, पोट फुगणार नाही, पोटात गॅस होणार नाही. सकाळी रिकाम्या पोटी आवळा तुळशीचा रस प्या. डेंग्यूचा ताप आल्यास शरीरातील प्लेट झपाट्याने कमी होतात. अशावेळी जर तुम्ही ताज्या पपईच्या पानांचा रस प्यायला सुरुवात केली तर प्लेटलेट्स वाढतात आणि तब्येत सुधारते. चेहऱ्यावर डाग राहणार नाहीत. काळेपणा, कोरडेपणा, मुरुमे, पुरळ, तेल इत्यादी समस्या राहणार नाहीत. आवळा आणि तांदळाची पावडर घ्या, त्यांना मधात मिसळा आणि त्याची पेस्ट बनवा आणि चेहऱ्यावर लावा. जर गाल आत गेले असतील तर रात्रीची शिळी चपाती सकाळी दुधासोबत खा. काही दिवसात गाल भरलेले आणि आकर्षक दिसू लागतील. जर तुम्हाला वाटत असेल की मला कोणताही आजार नको आहे, मला नेहमीच निरोगी राहायचे आहे, तर बीट, आवळा, हळद, आले लसूण, सफरचंद, संत्र्याचा रस बनवा आणि सकाळी रिकाम्या पोटी प्या. तुम्ही कधीही आजारी पडणार नाही. ते स्वतः प्या आणि तुमच्या मुलांनाही द्या. जर आम्लपित्तामुळे डोळ्यांच्या मागे माथा किंवा कान दुखत असेल तर थंड पट्टी ठेवा किंवा तुळशीचे पान चावून खा. जर तणावामुळे तुमचा माथा दुखत असेल तर आराम करा, खोल श्वास घ्या. जर वरच्या किंवा मागील भागात दुखत असेल तर रक्तदाब तपासा आणि चांगली झोप घ्या.
बर्फ पटकन गोठवायचं असेल तर गरम पाणी फ्रीजमध्ये ठेवा. हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण असे केल्याने बर्फ पटकन तयार होतो. ज्या लोकांना कमी भूक लागण्याची तक्रार आहे त्यांनी आपल्या आहारामध्ये परवलाचा समावेश करा. परवल पोटातील जंतूंना मारतो आणि भूक वाढवतो. कॉफी ही एक ऊर्जादायक पेय आहे जी तात्काळ ऊर्जा देते, पण आपल्याला ती जास्त प्रमाणात पिऊ नये, कारण त्यामुळे झोपेच्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या तुपात हलक्या फ्राय करून सकाळी उपाशीपोटी खाल्ल्यास कोलेस्ट्रॉल आणि उच्च दा उच्च रक्तदाबाची समस्या दूर होते. थोडीशी मिश्री खाल्ल्याने मन शांत होते, तणाव कमी होते. ती एक नैसर्गिक तणाव कमी करणारी गोष्ट म्हणून काम करते. अननसाच्या तुकड्यांवर मीठ घातल्यास त्याची चव गोडसर लागते. मीठ अननसाची आम्लता कमी करते, ज्यामुळे वेदना देखील कमी होतात. राजमामध्ये प्रथिनांचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे जे लोक मांस खात नाहीत त्यांच्यासाठी हे प्रथिनांचा एक उत्कृष्ट स्रोत आहे. घरातून बाहेर पडताना दही आणि साखर खाल्ल्याने शरीराला चांगल्या प्रमाणात ग्लुकोज मिळतो, ज्यामुळे तात्काळ ऊर्जा मिळते. उभे राहून पाणी पिणाऱ्यांचे गुडघे जगातील कोणताही डॉक्टर बरा करू शकत नाही. म्हणूनच असं म्हटलं जातं की पाणी नेहमी बसूनच प्यावं. तांदूळ भाजून तो रात्रभर पाण्यात शिजवून ठेवावा. सकाळी तो चांगला कुस्करून त्याचे पाणी कडुलिंबाच्या कोवळ्या पानांच्या उकळलेल्या पाण्यात मिसळून प्यायल्याने पोटातील सर्व प्रकारचे जंत मरण पावतात. फक्त एक लवंग सकाळी आणि संध्याकाळी गोळीसारखी खाल्ल्याने शुक्राणूंची संख्या खूप वेगाने वाढते. रात्री झोपताना एक ग्लास गोड दुधामध्ये एक चमचा तूप घालून प्यायल्याने शरीराची कृशता आणि अशक्तपणा दूर होतो आणि गाढ झोप लागते. महिलांना अनेकदा कमजोरीमुळे कंबरदुखी आणि हातपाय दुखण्याची समस्या जाणवते. त्यामुळे अशा महिलांनी रोज एक मूठ काळे चणे खाणे सुरू करावे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.